हाय फ्रेंड्स, काय तुम्हालाही अनवॉन्टेड हेअर्सचा प्रॉब्लेम आहे का? तुमच्याही चेहऱ्यावर, गालावर किंवा अप्पर लिप्स, फोरहेडवर अनवॉन्टेड हेअर्स आहेत, म्हणजे facial hairs आहेत, तर ते कसे काढायचे याचा मी आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या कशा करायच्या आपल्याला माहीत नसते. त्यासाठी मी आज तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ तयार केलेला आहे. प्लीज या व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बघूयात आपण कशा पद्धतीने करायचं आहे. जर तुम्हाला थ्रेडिंगचा दोरा म्हणजेच ॲब्रोचा दोरा चालवता येत जर असेल तर तुम्हाला अनवॉन्टेड हेअर म्हणजे नको असलेले केस तुम्हाला काढायला जास्त मेहनत करावी लागणार नाही. ज्या दिशेला आपले केस आहेत त्याच्या विरुद्ध दिशेला आपण थ्रेडिंगची जी कात्री असते ती ओढायची असते. जर तुम्हाला थ्रेडिंगचा दोरा योग्य पद्धतीने धरता आला तर तुम्हाला हे हेअर्स काढायला जास्त प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर अप्पर लिप्स करताना जो काय त्रास होतो तो जास्त त्रास तुम्हाला सहन करावा लागणार नाही. अशाच प्रकारे तुम्ही फोरहेडचे सुद्धा केस इथे काढू शकता किंवा गालावर जे अनवॉन्टेड हेअर असतात ते सुद्धा तुम्ही थ्रेडिंगने काढू शकता. ते कसा काढायचा तर ते त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.